मी आमचे लातूरचे सुपुत्र, आमचे मित्र पुण्याचे अभयपुत्रांना विनंती केली की ते नेहमी मदत करतात आणि त्यांनी या निमित्तानं मदत करायचं मला आश्वासन दिलं. आणि ज्या ठिकाणी मनुष्यहानी झालेली आहे, सरकार मनुष्यहानी असेल, पशुहानी असेल, घर पडलेलं असेल, त्या ठिकाणी सरकारच्या बरोबरीनं मदत आम्ही करायला ठरवलेलं आहे. उदाहरणार्थ बघायचं असेल तर जीवितहानी झालेल्या ठिकाणी सरकार चार लाख रुपये देतं, तर त्यात आमची एनजीओ चार लाख रुपये देणार आहे. म्हणजे आठ लाखामध्ये बऱ्यापैकी समाधान त्या शेतकऱ्याचं होतं. ज्या ठिकाणी पशुहानी झाली आहे, म्हणजे उदाहरणार्थ समजा गाय गेली आहे, म्हैस गेली आहे, तर सदतीस हजार पाचशे रुपये शासन देतं, सदतीस पाचशे आमची एनजीओ देणार आहे. बैल वाहून गेला असेल किंवा बैल वीज पडून गेला असेल तर बत्तीस सरकार देतं, बत्तीस आम्ही देणार आहोत. शेळी वाहून गेली असेल किंवा वासरं वाहून गेले असतील, वासरांना वीस हजार सरकार देतं, आम्ही वीस हजार देणार आहोत. शेळी वाहून गेली असेल तर चार हजार सरकार देतं, चार हजार आम्ही देणार आहोत. कोंबडी वाहून गेली असेल, शंभर रुपये कोंबडीला सरकार देतं, पाचशे रुपये आम्ही देणार आहोत. घर पाण्यामध्ये आहे, दहा हजार सरकार देते, दहा हजार आम्ही देणार आहोत. घर पडलंय, भिंत पडलंय, माळवत पडलंय, चार हजार सरकार देते, चार हजार आम्ही देणार आहोत. जेणेकरून शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं उभा राहण्याचं काम या निमित्तानं माझ्या मतदारसंघामध्ये जनता माझी आहे, त्यांना मी देण्याचं काम आमच्या एनजीओच्या माध्यमातून आम्ही करतोय. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी मोठी पहिल्यांदा मदत होती आहे. आतापर्यंत कधी विहिरीला पैसे नव्हते, आम्ही विहिरी द्यायला लागलो. आतापर्यंत कधी एनडीआरएफच्या पुढे गेलं नाही सरकार, आम्ही एनडीआरएफच्या पुढे चाललेलो आहोत, एनडीआरएफच्या पुढे चाललेलो आहोत. बियॉन्ड निकषाच्या पुढे जाऊन टंचाई सदृश्य परिस्थिती गृहीत धरून सगळ्या मदत, फी माफी करतोय आपण विद्यार्थ्यांची, सगळ्याच गोष्टी आपण करतोय जे आतापर्यंत कधीही झालं नाही महाराष्ट्रामध्ये, अशी अभूतपूर्व मदत या निमित्तानं होते. या निमित्तानं मी सरकारचं अभिनंदन करेन, सरकारचे आभार मानेन. एवढंच मी आणि सांगतो, विरोधकांना बोलायला काय तोंडाची हवा सोडायला काय लागतंय, ते बोलत राहतात. सरकारनं यावेळेस भरीव मदत केलेली आहे.